नमस्कार मंडळी, मी स्मिता. दहा बारा दिवस झाले व्हिडिओ केलाच नाही. काहीतरी अडचणी, थोडंसं बरं नसणं आणि परवा मैत्रिणीची एक पोस्ट पागी बघितली. हो बाई, तू कसं काही वाया घालवत नाहीस, ते एक बरं आहे. तर म्हटलं आपण आता ह्याच्यावरच व्हिडिओ करू. उरलं सुरलं बरं का. खरं सांगू का, आता आपली खूप ऐट झाली आहे. वाया घालवणं ह्याला आपण श्रीमंती किंवा तामझाम असं समजतो बरं का, काहीतरी विशेष ऐट. परंतु आपल्या आज्या, आया, मावशा, काक्या या सगळ्यांनी म्हणजे यातलं एवढंसं उरलं पीठ त्याचं केलं थालीपीठ असं अगदी भोंडल्यातलं पण गाणं आहे. आणि काय गंमत असते माहीत आहे का, की या गोष्टी थोड्या इकडच्या तिकडं वापरल्या ना की जेवणाला सुद्धा खूप रंगत येते, एकदम टेस्ट येते, मजा येते. कशी ते बघा आणि सांगा मला तुम्ही काय करता ते, व्हिडिओ कसा वाटला ते. हां, पावभाजी अशी रगडायची मज्जा असते. पहिल्यांदा सगळ्या भाज्या मी रगडून घेते आणि मग कांदा टमाटा बरं का, अशी माझी पद्धत. आणि पावभाजी रगडतानाची टीप अशी आहे की पाण्यातनं एक दोन चार मिनटं घालून काढल्यावर या भाज्या म्हणजे फ्लॉवर, मटार, घेवडा या आपण हाय गॅसवर ठेवायचं आहे. हाय गॅस, गॅस फुल. आणि हे जे असं ठेवलं त्याच्यावर पाणी मारायचं थोडंसं बरं का, थोडं पाणी मारायचं आणि मग हायवरती ते छान रगडलं जातं. माझे हात अगदी बारीक असले तरी छान रगडू शकतात.
पण तुम्ही पाणी न घालता रगडायला गेलात आणि गॅस बारीक असेल तर ते रगडलं जात नाही, कच्चंच राहतं. पावभाजी करायची आहे, हं? पावभाजी मसाला फोडायचा आहे. हो, मसाला पाहिजेच ना, फोडायचा आहे. चला चला चला, कात्री शोधा ती कुठं आहे ते कापायला. कशाला हे फोडायची युक्ती तुम्हाला सांगते. हा जो काही हा आहे ना असा हा त्रिकोणी भाग, त्याच्यात असं थोडंसं त्यांनी गाईडलाईन दिलेलीच असते एका साईडला, तिथून तुम्ही फोडा आणि ते सहज तुटणार, सहज उघडतं. दाखवते तुम्हाला. आधी कामं भरपूर, त्यात आणि शोधाशोधीत कुठं वेळ घालवायचा. मी तुम्हाला हे हाताने आत्ता फोडलं आणि एक दाखवते. याला ना गाईडलाईन्स असतातच सहसा बरं काय. बघा इथं ह्याच्यात थोड्याशा तिरक्या रेघा आहेत अशा पांढरट पांढरट बरं का. इथं तुम्ही नीट लक्षपूर्वक पाहाल तर त्याच्या गाईडलाईननी तुम्ही फाडू शकता बरं का. अगदी सहज फाटतं ते. प्रवासात याच्यात आपल्याला कशाला कात्री न्यायला पाहिजे, कित्येक वेळा विमान प्रवासात कात्री बित्री नेता येत नाही आणि मग प्रवासाच्या ठिकाणी गेल्यावर कॉफीची पुडी वगैरे, चहाची पुडी फोडायची असेल तर, किंवा घरात मसाल्याची पुडी घाईच्या वेळी फोडायची असेल तर आपण अगदी आता कसं काय, पण आता हे बघा, हे त्यातल्या त्यात बघितलं ना तर हे असं तुम्हाला गाईडलाईन दिसते, तिथं तुम्ही फोडा, लगेच फोडलं जातं. असं फोडलं की मग जस्ट असं करा, किती सहजतेनं ही पाकिटं फुटतात. हं? आपण मात्र कात्री शोधायला धावतो, त्यात आणि पाच मिनिटं जातात.
मला सांगितलं होतं की नाही की वर्तमानपत्राचा उपयोग पावसाळ्यात मी खूप करते बरं का.
कशाला?
बऱ्याच किचनमधल्या गोष्टी वाचवण्यासाठी, अगदी अन्नधान्य काय असेल, नुसतं झाकणाला, डब्यांच्या झाकणाला पेपर लावून तो व्हिडिओ मी केलाच आहे, तो बघाच. पण आता ही एक नवीन आहे की मी एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये तिला भोकं पाडली आहेत काट्या चमच्यानी, अशी दिसतायत का? ही बघा, अशी भोकं पाडली आहेत इथं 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 खाली आणि वर. हां, अशी पाच सहा ठिकाणी भोकं पडली आहेत. त्याच्यात मी आता हा पेपर घालणार असा गोल करून, पेपरचा तुकडा, अर्धा पेपरचा तुकडा घातला, त्याच्यात ही सगळी फुलं ठेवणार. सगळ्या बाजूनी ते झाकलं जायला पाहिजे. चाफ्याची फुलं मी वेगळी ठेवते बरं का, सोनटक्का चाफा एकत्र नाही, सोनटक्क्याला जरा जास्त ओलेपणा असतो ना. आणि आता याला वरून इथं रबर लावलं की झालं. चाफ्याचं वेगळ्या डब्यात.
आता फुलं फ्रीजमध्ये तीन चार दिवस अगदी मस्त राहतात. मी फ्रीजमध्ये नुसती ठेवून देणार आणि चार दिवसात रोज थोडी थोडी देवाला वापरू शकते किंवा कुणाला देऊ शकते. बघा करून.
आता ही चाफ्याची दोन दिवस ठेवलेली फुलं दोन तीन चार दिवस जवळजवळ चांगली राहतात ह्याच्यात. असंच पेपर घालून ठेवली आणि ही आत्ता मी पिशवीतनं काढली पूजेला देवाला घालायला बरं का.
ही फुलं आता देवाला घालू शकते. रोज थोडी थोडी करून घालायची, भरपूर आहेत तर कोणाला द्यायलाही होतात. हे आता अपराजिताची फुलं घालायसाठी भातासाठी ती मी निवडते. तर इकडं जवळ तर मी आता ही फुलं काय करतेय की हे बघा, एकात एक अशी पाकळी खाली असते, ही अशी धरायची आणि हे फक्त हलके ओढायचं, म्हणजे त्याच्याबरोबर परागकण आणि हे निघून येतात. हे बघा, हे असं धरायची, ओढून घ्यायचं, या परागकण त्याच्याबरोबर निघून येतात. ही अशी फक्त परागकण, हे बघा, हे असे मध्ये परागकण असतात ना, हे खालचं हिरवं असतं, हे पहा, हे असं खाली हिरवं असतं, हं? हे असं हलके ओढून घ्यायचं, म्हणजे परागकणासकट हे परत आलं. दिसले परागकण? हं. तर अशी ही तीस चाळीस तरी फुलं असतील पहा, मला मिळाली आहेत. आज तरी भात निळा मस्त व्हावा. निळा भात छान लागतो आणि निळा चहा सुद्धा मस्त होतो बरं का, करून पहा. आज शेवयाचा उपमा करतेय बरं का. तर शेवया उकळल्या काय, त्यातलं राहिलेलं पाणी उकळल्यावर जे राहतं फेकायचं नाही हं, ते भाजी आमटीत घाला किंवा सूप, तर काय टेस्टी लागतं, करून बघा. नुसतं मीठ मिरं घालायचं, नुसतं मीठ मिरं घाला, जकास लागतं सूप.
मागच्या वेळी तुम्हाला सांगितलं की नाही की शेंगदाणे कसे सोलायचे, त्याच्या टिप्स तर तुम्हाला मी दिल्या. पण आता वयाबरोबर ना हातात ताकद राहत नाही, ते इथे दाखव दाणे चुरायला वगैरे बरं का. तर दाणे असे चुरून त्याचे सगळे नाकं निघाली पाहिजेत ना. ही जी शेंगदाण्याची नाकं असतात बरं का, ही नाकं ती पित्तकर असतात, ती बरीच सारी निघाली पाहिजेत. तर त्यासाठी चुरत बसायचं तर वेळ बऱ्यापैकी जातोच बरं का. तर त्याच्यावर मी काय म्हटलं, चला पावभाजीचं हे जे असतं यंत्र ठोकायचं ते घेतलं आणि त्यानं असं केलं बरं का, त्यानं फायदा होतो. पण मी सांगू का, याच्याहीपेक्षा लाकूड असतं ना, ते लाकूड चांगलं दमदार असतं बरं का. आपल्या मनगटात दम नसू दे, पण हे लाकूड आहे ना, त्यांनी भराभर छान असं ती नाकं निघतात. हे बघा, एक पाच मिनिटात काम होणार. आपण सिनियर आहे म्हणून कुणावर अवलंबून असं काही नको, जेवढी जमतात तेवढी कामं अशी आपण तीही झटपट उरकून टाकायची. आहे की नाही? कसं वाटलं? ही घासणी, नारळाच्या शेंडीची घासणी बरं का, अशा मोठ्या घासणीतली मी छोटी केली काय, ती कापत कापत छोटी केल्यानंतर त्याचा तुकडा पडून अशी झाली. आणि मग माझ्या लक्षात आलं की ही तर घासायला खूपच सोयीची पडते. बघा की असं काही घासायचं असलं अडचणीचं की तर आणखीच चांगली, कप घासायला पण छान पडते ती बरं का. दाखवते तुम्हाला. कप बीप घासायला ना हे तळ छान निघतो आणि हे साईडनी, या साईडनी
या साईडनी हे असं छान निघतं बरं का. म्हणजे हे कप पण छान निघतात. शिवाय सुऱ्या कात्र्या सेफली घासायला बरं बरं का. हे पहा, हे पहा, या अशा घासण्यांचे उपयोग माझे. हे पहा, सोलाणं ते पण कसं हे केलं मी साफ ते बघा. अगदी झटपट झटपट सगळं छान साफ होतं. हे आता मी मागे तुम्हाला दाखवलंय, तर आता हे मी असं त्याचं छोटं झालं, ते छोटंही मी वापरते, ते जास्त सोयीचं होतंय.
ही माझी घासणी बरं का, ती मोठी भांडी घासायला कशी काम करते,
सगळं पटापट घासून बरं का. माझा साबणचुरा तुम्हाला माहिती आहे ना, शिकेकाई रिठ्यापासून बनवलेला साबणचुरा आहे माझा झक्कासपैकी. आणि हे बघा, आणि ही माझी घासणी बरं का. यांनी असं हे पटापट घासून होतं. किती मोठी भांडी, परात, हे ते बरीच भांडी यांनी झटपट घासून होतात, जोर लावावा लागत नाही. आणि शिकेकाईमुळे पाणी जास्त लागत नाही धुवायला.
मंडळी, उरलं सुरलं त्याच्या टिप्स बघा, काय काय गंमत असते आणि जेवणा खाण्यात काय मजा येते.
हे मी केले कटलेट बरं का. आणि त्या कटलेटमधले ब्रेड क्रम्स थोडे राहिले बरं का. आणि थोडं मी ही पण एक टिप आहे बरं का, की तुमच्याकडं कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही थोडंसं कणकेचं पीठ घेतलं तरी चालतं. त्याच्यात पाणी मिसळा आणि असं जरा सैलसर करून त्याच्यामधनं, म्हणजे हे जरा आणि पाणी घातलं मी, सैलसर करून त्याच्यात बुडवून मग ते ब्रेड क्रम्समध्ये बुडवायचे असतात. म्हणजे मैद्याऐवजी किंवा कॉर्नफ्लोअरऐवजी तुम्ही कणिक वापरू शकता. ही आहे टिप. तर आता हे मी ब्रेड क्रम्स आणि हे मिक्स करणार आणि याचे डोसे घालणार. याला थोडंसं तिखट मीठ घालणार. दाखवते तुम्हाला. हे पहा, कणकेचा डोसा होतोय बरं का. डोसा आमच्या लेकाला फार आवडतो, त्यामुळे कणकेचा डोसा होतोय. हा असा झाला पहा, मस्तपैकी डोसा. आहा हा हा हा.
फिश तळले आणि राहिलेल्या पिठाचं काय केलं पहा. राहिलेल्या पिठात पाणी घालून छान पातळसं बनवलं आणि डोसे हे बघा, तयार डोसा खाली टिकतच नाही, एकदम मस्त झालाय. फिश त्यात गोळवलेले असल्यामुळे त्या पिठाला मस्त चव आली आहे फिशची.